Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
जिल्हा परिषदेच्या ही विजयाची नांदीच आहे. आजचा हा मेळावा हा पक्षप्रवेश नसून ही घर वापसी आहे.
पण मला असं वाटतं की ज्यांच्याकडे तत्व आहे, ज्यांच्याकडे विचार आहे, ज्यांच्याकडे नीतिमत्ता आहे, तेच या पक्षाबरोबर राहू शकतात. आपल्या सगळ्यांना मी इकडे काही मार्गदर्शन करायला नाही, पण एक वचन द्यायला आलो की येणारा पुढचा काळ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचा असेल. वेळोवेळी म्हणजे तरुणांपासून घेऊन ते ज्येष्ठांपर्यंत जे ज्या पद्धतीने आणि त्याचबरोबर महिला आघाडी एवढ्या मोठ्या संख्येने जिकडे उपस्थित असेल तिकडे पक्ष कधीही रसातळाला जाऊ शकत नाही, कोणी कितीही प्रयत्न केले तरी. आज जनजागृती अशी झालेली आहे की ईव्हीएम मध्ये खऱ्या अर्थाने चोरी होते.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
खरं तर आजचा हा सोहळा हा न भूतो न भविष्यती असा सोहळा आहे. या जिल्हा परिषदेच्या ही विजयाची नांदीच आहे असं मी आपल्याला या मेळाव्याद्वारे सांगू शकतो. खरं तर आजचा हा मेळावा हा पक्षप्रवेश नसून ही घर वापसी आहे. मी आज कातिवलीतील किंवा या विभागातील अनेक लोक जी काही कारणास्तव 5-10 वर्षापूर्वी आपल्यापासून दुरावली होती ती आज आपल्या पक्षामध्ये पुन्हा येत आहेत. म्हणून हा मागचा बॅनर त्या अनुषंगाने आपण बनवलेला आहे. या चिमण्याचे परत फिरारे घरट्याकडे हे बाळासाहेबांचे वचन होतं आणि त्या वचनाला आपण जागला त्याबद्दल मी आपले सर्वांच्या आधी आभार मानतो. खरं तर या शहापूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची नांदी चालू झालेली आहे आणि या शहापूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे पुनर्रचनेनंतर 15 गट आणि पंचायत समितीचे 30 गट असे एकूण 35 साधारण 45 उमेदवार या निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि या निवडणुकीला सामोरे जात असताना साहेब, मी व्यासपीठाला आश्वस्त करतो की या शहापूर तालुक्यात शिवसेनेची घोडदौड कुठलाही पक्ष रोखू शकणार नाही. भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार असेल किंवा शिवसेना गद्दार गट असेल, या गटांना मी या व्यासपीठावरून सूचना करतो की या मैदानात या आणि माझ्या शिवसैनिकांची ताकद बघा. ही ताकद तुम्हाला या जिल्हा परिषदमध्ये दाखवल्याशिवाय राहणार नाही. खरं तर साहेब, या विधानसभेला उमेदवारी मिळणं आम्हाला अपेक्षित होतं आणि व्यासपीठावरील सर्व नेते त्या संदर्भात आम्हाला मदतही करत होते वारंवार. काही अपरिहार्य कारणं झाली आणि उद्धव साहेबांना ते शक्य होऊ शकलं नाही. साहेब, तरीही या तालुक्यातील शिवसैनिक आजही उद्धव साहेबांवर निष्ठा ठेवून तसाच झटतोय आणि तशाच पद्धतीने काम करतोय. मध्ये काळामध्ये काही बांडगुळं आपल्यातून निघून गेली, पण जाणाऱ्यांना जाऊ दे, जो गद्दार आहे, त्याच्या मनात गद्दारी आहे, असे गद्दार आपल्यातून निघून गेले आणि हे पाणी स्वच्छ झालेलं आहे. आणि हा जनसागर जो आज उमटलेला आहे तो आपल्याला आश्वस्त करेल की येणारी जिल्हा परिषद आम्ही एक दिलाने लढू आणि एक मुखाने आपल्याला या जिल्हा परिषदेवर आणि या शहापूरच्या पंचायत समितीवर 1997 पासून असलेला भगवा झेंडा आम्ही कायम फडकत ठेवू असं आश्वस्त करतो. अधिक काही बोलत नाही, खूप वक्ते बोलणार आहे म्हणून इथेच थांबतो आणि आलेल्या पाहुण्यांचे तसेच आपल्या सर्व शिवसैनिक पत्रकार बांधवांचे मी इथं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजच्या या पक्षप्रवेश या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठ, त्याचबरोबर इकडे समोर उपस्थित असलेले आपण सर्व या शहापूर तालुक्यातील सर्व पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी, खऱ्या अर्थाने मगाशी सत्कार करत असताना आम्ही पाहुणे म्हणून असा उल्लेख केला गेला, पण मला असं वाटतं की माझा आणि या ठाणे जिल्ह्याचा संबंध हा गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळे खूप जिव्हाळ्याचा आहे आणि म्हणून तुमच्याच परिवारामधला एक माणूस व्यक्ती म्हणून मी कधी या शहापूर तालुक्यात आलो, या खातिवलीला आलो की असं वाटतं आपण आपल्या घरात आलोय. कारण की ग्रामीण भागामध्ये दिघे साहेबांच्या बाबतीतली आस्था, त्यांच्या बाबतीतलं प्रेम हे बघितलं की खरोखर भरून येतं. कारण की दिघे साहेबांना गेले 24 वर्ष आपल्यातनं निघून गेल्यानंतर देखील आजही त्यांना घराघरामध्ये पूजलं जातं. आपण बघितलं असेल की गेले 3.5 वर्ष जो संघर्षाचा काळ होता त्यामध्ये पक्षाला तोडण्याचं काम, पक्ष कार्यकर्त्यांना आणि पक्षातील पदाधिकाऱ्यांना कसं त्रास देता येईल, जोर जबरदस्तीने कसं आपल्याकडे घेता येईल, मग ते नाही झालं तर मग आमिष कशी देता येईल, असे सगळे प्रकार या उभ्या ठाणे जिल्ह्यामध्ये आणि नुसते ठाणे जिल्हा नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर झाले.
पण आजही ही सगळी बसलेली मंडळी, इथे बसलेले सगळे ज्येष्ठ मंडळी जे दिघे साहेबांबरोबर कार्यरत होते आणि त्याचबरोबर आपल्यापैकी अनेक शिवसैनिक ज्यांनी ही संघटना पडत्या काळात देखील सोडली नाही, वंदनीय बाळासाहेबांचे विचार आजही तुमच्या मनामनामध्ये आहेत आणि ते धरून सन्माननीय उद्धव साहेब असतील, आदित्य साहेब असतील, ठाकरे कुटुंबीय असेल, त्यांच्याबरोबर आपण ठामपणे उभे राहिलात म्हणून आपल्या सर्वांचं सर्वप्रथम मी कौतुक करतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आपण बघू शकाल, बाळाभाई मगाशी बोलले की अनेक जण जे या मधल्या काळामध्ये आपल्यापासून दुरावले गेले ते आपल्याकडे परत येण्याच्या तयारीत किंवा परत येत आहेत. पण मला असं वाटतं की ज्यांच्याकडे तत्व आहेत, ज्यांच्याकडे विचार आहेत, ज्यांच्याकडे नीतिमत्ता आहे तेच या पक्षाबरोबर राहू शकतात आणि म्हणून यांच्यासारखी अशी चांगली लोक आज आपल्या या पक्षामध्ये येत आहेत. खरोखर आनंद होतो ज्या वेळेला या ग्रामीण भागामध्ये काम करत असताना, कारण की जे दिघे साहेबांनी स्वप्न बघितलेलं की आपला ठाणे ग्रामीण किंवा ठाणे जिल्हा याचा उत्कर्ष व्हायला पाहिजे, याचा उद्धार व्हायला पाहिजे, पक्षाचे कार्यकर्ते नवीन नवीन घडले पाहिजेत आणि पक्षाला एक बळकटी मिळायला पाहिजे, शिवसेना हा पक्ष हा मोठा व्हायला पाहिजे. खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं योगदान खूप महत्वाचं आहे, खूप मोलाचं आहे. आपण बघाल इकडे थळे साहेब आहेत, इकडे खाडे साहेब आहेत, बाळा धनके आहेत, कुंदन पाटील आहेत, इकडे निमसेताई आहेत. या सगळ्यांनी उभं आयुष्य या संघटनेसाठी दिलं आणि आपल्यापैकी मला खात्री आहे की अनेक जण असे आहेत ज्यांनी निस्वार्थ प्रेम केलं या पक्षावरती, या पक्ष प्रमुखांवरती आणि त्यानंतर उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांवरती. आपल्या सगळ्यांना मी इकडे काही मार्गदर्शन करायला नाही, पण एक वचन द्यायला आलो की येणारा पुढचा काळ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचा असेल, कारण की जिकडे निस्वार्थ सेवा असते, जिकडे विचार असतो आपल्या लोकांचा, आपल्या नागरिकांचा, तिकडेच तो पक्ष एक तग धरतो. जरी आज आपण 100 पावलं पाठी गेलो असलो तरी मला असं वाटतंय मोठी झेप घेण्याची ही तयारी आहे. आणि आपण सगळेजण ज्या पद्धतीने प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक आंदोलनाला वेळोवेळी, म्हणजे तरुणांपासून घेऊन ते ज्येष्ठांपर्यंत जे ज्या पद्धतीने आणि त्याचबरोबर महिला आघाडी एवढ्या मोठ्या संख्येने जिकडे उपस्थित असेल तिकडे पक्ष कधीही रसातळाला जाऊ शकत नाही, कोणी कितीही प्रयत्न केले तरी. मी आपल्या सगळ्यांकडनं एकच अपेक्षा करतो की येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, तिकडे आपल्या सगळ्यांना एकत्रित येऊन आपला जो कोण उमेदवार असेल त्याला जिंकवण्याचं काम करायचं आहे. याच्या पाठचं कारण असं आहे की जसजशा निवडणुका येतील तस तशा तुम्हाला आमिष दाखवली जातील, तस तसे आपले कान भरले जातील आणि त्या तिकडे फूट कशी पडली जाईल आणि आपापसातले जे एकत्र आहेत त्यांना फोडण्याचं काम हे सगळे विरोधक करणार आहेत. हेच या लोकसभेला पण प्रयत्न झाला, हा विधानसभेला देखील प्रयत्न झाला. येणाऱ्या या पुढच्या निवडणुकीला आपल्याला या सगळ्या गोष्टींची दक्षता घ्यायची. बघा, ईव्हीएम म्हणताना आज जनजागृती अशी झालेली आहे की ईव्हीएम मध्ये खऱ्या अर्थाने चोरी होते, तिकडे बोगस वोटिंग होतं, तिकडे खोटे मतदार नोंदवले जातात, हे आता जगाला माहिती पडलेलं आहे. पहिल्यांदा असं होतं की कोणतरी काहीतरी सांगतंय आणि कदाचित हे होत असेल असा एक भ्रम किंवा असं कोणतरी सांगतंय म्हणून आपण विश्वास ठेवायचा का असा एक विषय होता. पण आता खऱ्या अर्थाने हे समोर यायला लागले की इकडे चोरी होते. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या लोकांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या सगळ्या नेत्यांनी सतर्क व्हावं. चांगले दिवस जर का आपल्याला बघायचा असेल, आपल्या तालुक्याचा, आपल्या गावांचा जर का खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर आपल्याला या सगळ्या गोष्टींची दक्षता घ्यावी लागेल. ज्या पद्धतीचं आपल्या विरोधकांनी स्वतःचा स्वार्थ साधून स्वतःच्या आयुष्यामध्ये बदलाव आणला, त्यांच्या विरोधात ज्या पद्धतीने आपण सगळे उभे आहोत, मला असं वाटतं आपल्या गावाचा, आपल्या गावातील लोकांचा जर का खऱ्या अर्थाने कुठेतरी उत्कर्ष करायचा असेल, कुठेतरी चांगले दिवस त्यांना आणायचे असतील, खऱ्या अर्थाने तिकडे काहीतरी एक बदलाव घडायचा असेल आणि येणाऱ्या आपल्या पुढच्या पिढीला काहीतरी चांगलं द्यायचं असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या प्रत्येक उमेदवाराला भरघोस मतांनी जिंकून दिल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आणि ते आपण सगळे मनापासून या येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकत्रित येऊन काम करू एवढी एक अपेक्षा बाळगतो. आज ज्यांचा ज्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे त्यांना सर्वांना मनापासनं या खातिवली आणि शहापूरमधल्या सगळ्या लोकांना मी मनापासनं धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये ज्या वेळेला पुढची सभा होईल त्यावेळेला खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीमध्ये असंख्य लोक, असंख्य उमेदवार आपल्या या पक्षातील जिंकून आलेले असतील अशी एक खात्री बाळगून मी इकडेच थांबतो. मला इकडे बोलवल्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.